नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण डोंबिवलीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या तिथीनुसार जयंतीचा उत्साह पाहायला मिळाला. ठिकठिकाणी भव्य शोभायात्रा आणि सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून शिवरायांची जयंती साजरी झाली. तसेच कल्याण जवळील मोहने परिसरात दरवर्षीप्रमाणे यंदाही शिवसेना शिंदे गटाकडून तिथीनुसार जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिषेक करण्यात आला. तसेच सायंकाळी भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. ढोल ताशांच्या गजरात काढण्यात आलेल्या मिरवणुकीत मोहने येथील तरुण पिढी मोठ्या संख्येने उपस्थित होती. या मिरवणुकीत शिंदे गटाचे उपशहर प्रमुख अंकुश जोगदंड, शाखा प्रमुख रोहन कोट, विधानसभा संघटक मयूर पाटील, विभाग प्रमुख राम तरे, नानासाहेब काटकर, प्रभात मिश्रा, राजेश पाटील, उपशाखा प्रमुख राजेश साबळे, अशोक कदम, अमित तरे, शरद ससाणे, नरेंद्र सपकाळ, शहर प्रमुख दिनेश निकम, राकेश पाटील, मंगला अल्फान्सो, शिवकन्या थोबरे, वर्षा खरात तसेच इतर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शाखा प्रमुख रोहन कोट यांनी माहिती देत सांगितले. ते म्हणाले, यावर्षी शिवसेना मध्यवर्ती शाखा मोहने येथे भव्य दिव्य अशा प्रकारे शिवजयंती उत्सव साजरे करण्यात आला. सर्वप्रथम सकाळी या ठिकाणी अभिषेकाचे मानकरी आमचे रामदादा तरे यांच्या हातून अभिषेक करण्यात आला. त्याचबरोबर विविध सांस्कृतिक कार्यक्रम आम्ही आयोजित केले होते. आर एस गेट पासून ते मोहने गेट अशी मिरवणुकीची रूपरेखा होती. त्यामध्ये वादक, ढोल ताशा पथक असे आमची रॅली निघाली होती. या रॅलीचे पूर्ण नियोजन सर्व शिवसैनिकांनी एकत्र येऊन केले. अशा प्रकारे शिवसेना शिंदे गट कल्याण मोहने येथील छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीनुसार जयंती उत्सवात पार पडली.
जे मान होता अ, ते तुम्हाला दिला देण्यात आलं होतं, काय सांगाल?
जय शिवराय. सर्वप्रथम यावर्षी शिवसेना मध्यवर्ती शाखेतर्फे यावरती भव्य दिव्य असे शिवजयंती उत्सव साजरा करण्यात आला. सर्वप्रथम सकाळी या ठिकाणी अभिषेकाचे मानकरी आमचे रामदादा तरे यांच्या हातून या ठिकाणी अभिषेक करण्यात आला आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रम आम्ही आयोजित केले होते पूर्ण दिवसभरात. आणि आर एस गेटपासून ते मोहना गेटपर्यंत अशी आमची नि मिरवणुकीची रूपरेषा होती. त्यामध्ये वा वादक होते, ढोलताशा पथक होतं आणि बँडवाले होते. अशी आमची रॅली संयुक्त विद्यमानाने आमची रॅली निघालेली होती आणि या रॅलीचं पूर्ण नियोजन सर्व शिवसैनिकांनी एकत्र येऊन आमचं या रॅलीचं पूर्ण नियोजन केलं होतं.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.